Navneet राणांच्या जात प्रमाणपत्रावर आज निकाल येणार आहे आणि थोड्याच वेळात सुप्रीम कोर्टात या निकाल वाचनाला सुरुवात सुद्धा होईल. सुप्रीम कोर्टाच्या निकालावर राणांच्या उमेदवारीचा आता ठरेल आणि याआधी सुद्धा मुंबई हायकोर्टाकडून राणांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं होतं. जात प्रमाणपत्र रद्द झाल्यास त्यांची उमेदवारी आहे ती सुद्धा धोक्यात येऊ शकते. Navneet Rana आजच उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, बावनकुळे यांच्या उपस्थितीत ते हा अर्ज दाखल करतील. महत्त्वाची घडामोड आपण सध्या पाहतोय.
मी जे संघर्ष करत आली आहे एवढे वर्षापासून, कारण महिलांचे जन्मी वाट्याला संघर्ष हा जन्मापासून राहते आणि शेवटच्या टोकापर्यंत ते संघर्ष महिला करत राहते आणि ते गेल्या बारा तेरा वर्षापासून मी ते संघर्ष करत आली आहे. आणि मी अंबादेवी चरणी एवढीच प्रार्थना केली, जे आहे ते निकालच्या माध्यमातून माझे क्षेत्राचे लोक, माझे देशाचे लोकांना सगळी गोष्टी कळली पाहिजे, तेवढीच देवीचरणी अंबादेवी चरणी मी प्रार्थना करून आजची नामांकनची सुरुवात मी केलेली आहे, एवढंच मी सांगू शकते आपल्याला.
तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, Navneet राणांच्या जात प्रमाणपत्रावर आज निकाल येणार आहे, नेमकी सुनावणीला कधी सुरुवात होईल?
साधारण अकराच्या आसपास या सगळ्या प्रकरणावरती निकाल वाचनाला सुरुवात केली जाऊ शकते.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात वर्षानंतर तब्बल या सगळ्या प्रकरणावरती आता निकाल येणार आहे आणि निकाल नक्की काय येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण दोन हजार सतरा पासूनचं हे प्रकरण आहे.
हम्म.
जून दोन हजार एकवीसला या सगळ्या प्रकरणावरती आपण जर पाहिलं तर उच्च न्यायालयाने निकाल दिला होता आणि पुन्हा या सगळ्या प्रकरणावरती बावीस जून दोन हजार एकवीसला या सगळ्या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयाने स्टे दिला होता. तेव्हापासून जर आपण पाहिलं तर Navneet Rana यांची खासदारकी जी आहे ती अबाध राहिली होती.
हम्म.
मात्र आज जर Navneet Rana यांच्या विरोधात हा निकाल आला तर Navneet Rana यांची सध्या असलेली खासदारकी, त्याचबरोबर ज्या जो अर्ज ते सध्या दाखल करताय तो देखील बाद ठरेल.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीने खोटी जात प्रमाणपत्र दिलं म्हणून काही सजा होते का असाही प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे Navneet Rana यांच्यासाठी राजकीय करिअरसाठी, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून पाहिला जात आहे.
हम्म.
गौरी,
हो हो नक्की शिवाजी. शिवाजी, आपण पाहतोय जर हा निकाल Navneet राणांच्या विरोधात गेला तर महायुतीसमोर नेमक्या कोणत्या अडचणी निर्माण होऊ शकतात?
महायुती समोर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली अडचण असणार आहे की उमेदवार बदलावा लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, Navneet Rana यांच्याशिवाय दुसऱ्या उमेदवारांची चाचपणी त्यांना करावी लागेल.
हम्म. हम्म.
कदाचित आनंदराव अडसूळ यांच्या गळ्यात ही माळ पडू शकते.
हम्म.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दोन जे उमेदवार असतील डमी, त्यांचा देखील महत्त्वाचा रोल यामध्ये असणार आहे. दोन जे उमेदवार आहेत त्यांचा डमी म्हणून अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. एरवी जर आपण पाहिलं तर एखाद्या ठिकाणी जेव्हा अर्ज दाखल केला जातो त्यावेळेस पतीचा अर्ज असतो, मात्र तर या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर राणा जे आहेत, Navneet Rana यांचे रवी राणा पती हे त्या कॅटेगरीमध्ये येत नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज नाही तर जे दोन डोमी अर्ज असतात ते महत्त्वाचे ठरतात.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मात्र अर्ज दाखल केल्यानंतर जर निकाल आला आणि जर तो विरोधात गेला तर हा नवनीत राणासाठी त्याचबरोबर महायुतीसाठी मोठा सेटबॅक असेल.
बरोबर. हम्म. नक्की शिवाजी, या सर्व घडामोडींवर या सुनावणीकडे असंच लक्ष ठेवून राहा.
मात्र जी माहिती मिळत आहे त्यानुसार अर्ज दाखल केल्यानंतर आणि
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या सर्व प्रकरणावर ज्येष्ठ वकील Siddharth Shinde यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
अनंतराव अडसुळांनी त्यांच्या जात प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. मुंबई हायकोर्टाने दोन हजार एकवीस मध्ये त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द ठरवलं आणि त्यांच्यावर दोन लाखाचा दंड पण ठोठावला. दोन हजार एकवीस मध्येच Navneet Rana ह्या सुप्रीम कोर्टात आल्या. जर हायकोर्टाचा निर्णय उचलून धरला आणि सांगितलं सुप्रीम कोर्टाने तर हायकोर्ट बरोबर आहे, तर Navneet Rana यांचं जात प्रमाणपत्र जे हायकोर्टाने रद्द ठरवले तसाच तो निर्णय राहील आणि त्यांना पुढे इलेक्शन लढता येणार नाही. जर सुप्रीम कोर्ट म्हणलं की हायकोर्ट चुकलं होतं आणि त्यांचं जात प्रमाणपत्र वैध आहे तर ते इलेक्शन लढू शकतील.